ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवलीत एका नामांकित डॉक्टरच्या बंद घरात खिडकीचे ग्रिल तोडून घरात घुसून चोरटे घरातील वस्तू, दागिने चोरी करून पसार झाले आहे. काही महिन्यांपूर्वी ही घटना घडली होती. इतकंच नाही तर डोंबिवलीतील अनेक घरफोड्या झाल्या होत्या. यामध्ये चोरी करण्याची पद्धत एकसारखीच होती. चोरटे घराचे ग्रिल तोडून आत शिरायचे, घरातील दागदागिन्यांवर डल्ला मारून पसार व्हायचे. डोंबिवलीचे एसीपी सुनील कुराडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी संपत फटोळ आणि राहुल मस्के यांच्या पथकाने या चोरट्यांचा शोध सुरू केला होता. आता या चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना जेव्हा सगळी माहिती काढून तपास सुरू केला तेव्हा हे दोन घरफोडी करणारे चोरटे उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर येथील एका गावात राहत असल्याची माहिती मिळाली. मानपाडा पोलीस ठाण्याची पोलीस पथके उत्तर प्रदेशात पोहोचली. स्थानिक पोलिसांच्या मदतीने पोलीस पथकाने माहिती मिळालेल्या एका घरावर रात्री एक वाजताच्या सुमारास छापा टाकला. त्या घरातून राजेश कहार याला अटक करण्यात आली. राजेश याने दिलेल्या माहितीनुसार चिंटूच्या घरी देखील पोलिसांनी तासाभरात छापा टाकला. या दोघांच्या घरातून लुटलेले दागिने जप्त करण्यात आले आहेत. या दोन्ही चोरट्यांनी गावात आलिशान घरं बांधली आहेत. राजेश कहार आणि चिंटू या दोघांकडून तेवीस लाख रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी जप्त केला. त्यांच्याकडून चोवीस गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी आय राहुल मस्के यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे सिनियर पी आय विजय कदमाने आणि त्यांची टीम या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे.